नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क पुस्तक पी फोर मराठी. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजी प्रभाग क्रमांक दोन दत्तनगर येथे शिवशाहू विकास आघाडीचे उमेदवार प्रचारार्थ कॉर्नर सभा पार. इचलकरंजी प्रभाग क्रमांक दोन महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बुधवार दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस सायंकाळी शिवशाहू विकास आघाडीचे अ गटातील अधिकृत उमेदवार सौ पद्मा सावर्तकर, ब गटातील अधिकृत उमेदवार यास्मीन तासगावे, क गटाचे अधिकृत उमेदवार रणजित जाधव, ड गटाचे अधिकृत उमेदवार परवेज गैबान यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक दोन येथील दत्तनगर येथे कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. सदर सभेमध्ये अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व मतदान प्रक्रिया सोप्या पद्धतीने समजावून सांगण्यात आली. प्रभागातील पाणीपुरवठा, रस्ता, स्वच्छता, आरोग्य सुविधा, ओपन स्पेस डेव्हलपमेंट, नागरिक सुखसुविधा यांच्याकडे विशेष प्राधान्य देण्याची ग्वाही याप्रसंगी उमेदवार यांनी दिली. इचलकरंजी शहरातील प्रभाग क्रमांक दोन विकासाचे मॉडेल बनवण्याचे स्वप्न साकार करण्यासाठी शिवशाहू विकास आघाडीचे सर्व उमेदवार निवडून देण्याचे आवाहनही याप्रसंगी करण्यात आले. सदर कॉर्नर सभेमध्ये नागरिकांनी विशेषतः महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद देत शिवशाहू विकास आघाडीला पाठिंबा दर्शविला. प्रभाग क्रमांक दोन विकास यापुढेही अखंडित राहावा यासाठी मतदारांनी शिवशाहू विकास आघाडीच्या उमेदवारांना महानगरपालिकेत पाठविण्याचा निर्धार व्यक्त केला. याप्रसंगी शिवशाहू विकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भागातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.